सांभाळून घेण्याची त्यांची पहिल्यापासूनची वृत्ती आहे, तसं त्यांनी घेतलेलं आहे. इथे जी तेजस्वी मंडळी आहेत, आता आमचे राजाराम बापू आहेत तिथे बसलेले, एकशे तीन वर्षाचा तरुण मनुष्य असं यांनी वर्णन केलं होतं. त्यांच्या इतका उत्तम गोंधळ राजकीय माणसाला सुद्धा घालता येत नाही, तुम्हाला सांगतो. आपण नेहमी विद्वत्ता म्हणजे प्रखर वगैरे असं बोलत असतो नेहमी, तेजस्वी, जळजळीत वगैरे, परंतु ज्यांच्या विद्वत्तेमध्ये शारदीय चांदण्याचा आनंद आपल्याला लाभतो असे आमचे लक्ष्मणशास्त्री जोशी. की विद्वत्ता ही किती शीतल आणि सुंदर असू शकते असं जर कोणी मला विचारलं तर मी सांगेन की तुम्ही लक्ष्मणशास्त्री जोशींच्या सहवासात एक तास घालवा, म्हणजे तुम्हाला चांदण्यात न्हावून निघाल्यासारखं वाटतं की नाही बघा. नाही वाटलं तर तुम्ही जन्मजन्माचे गलिच्छ आहात असं समजा आणि जा. त्याच्यानंतर शांताराम बापूंच्याबद्दल मी काय सांगू, जे वार्धक्यातही परवते सर म्हणती अशा प्रकारचं शांताराम बापूंचं कर्तृत्व. तुम्हाला सांगतो की लावणी गाणं म्हणजे सामान्य आहे असं समजू नका. एक एक वजन पेलताना त्याला रक्त आटवावं लागतं आणि त्याची समज जाणीव आत करून घ्यावी लागते. जितकी ख्यालाला करून घ्यावी लागते तितकीच लावणी गाताना सुद्धा करून घ्यावी लागते. हा साक्षात्कार ज्यांच्या गाण्यामध्ये आज अनेक वर्ष झाला त्या यमुनाबाई इथे आहेत. अशी सगळे माणसं प्रत्येक आता गोवारीकर आहेत. अहो, हवा तज्ञ असून सुद्धा यांचा हवामान अंदाज बरोबर आला.